मी गेल्या पंचवीस वर्षापासून इथं राहत आहे सर. आम्हाला अनेक सुखी सुखसुविधा इथं चांगल्या आहे. सगळे पाणी, लाईट, राहणी, निवारा हे सगळं आम्हाला इथं चांगल्याच प्रकारे सगळं आमचं आरोग्यदायीसुद्धा इथं सुखसमाधान आहे.
आम्ही जे अगोदर ज्या ठिकाणी राहत होतो त्या ठिकाणी आम्हाला बाथरूमची उघड्यावर करावे लागत होते. इथे आल्यापासून आमच्या स्त्रियांना घरामध्ये स- शौचालय बांधून दिल्यामुळे स्त्रिया ह्या सुरक्षित असं जाणून घेतात. इथं आल्यापासून आम्हाला स्वच्छ पाणी, लाईट व ब- सर्वांची व्यवस्थित अ, सोय आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये आमची ही वस्ती असल्यामुळे आम्हाला रोगराई प- फार क्वचितच त्याचा सामना करावा लागत आहे.
हे माझे दोन भाऊ आहेत. असे आम्ही तीन भाऊ. हे दोन भाऊ उत्तमरित्या सगरोळी येथे व्यवसाय करतात. एक मोठा भाऊ मुरमुरेचा व्यवसाय करतो, तर लहान भाऊ पान शॉप चालतो व मी आत्ताच नुकतीच नऊ महिन्याची ट्रेनिंग कंप्लीट, एस आर पी एफची ट्रेनिंग कंप्लीट करून आलेलो आहे. या ठिकाणचं वातावरण अनुसयानगरीचं निसर्गरम्य आणि सुंदर स्वच्छ आहे. या ठिकाणी पाणी, बाथरूम तसेच उत्तमरित्या लाईटची व्यवस्था केलेली आहे आणि येथील वातावरण निसर्गरम्य असून समाधानकारक आहे.
बघा, मी इथे आल्यापासून माझी बरीच प्रगती झालेली आहे. येथे मी आता एक दा बारा ते तेरा लाखाचा ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि मी माझ्या कुटुंबासोबत या वस्तीमध्ये समाधानकारक इथे वास्तव्य करत आहे.
मच्छीमार संस्थेचा अध्यक्ष असल्यामुळे आमच्या मच्छीमार संस्थेचे सभासद व आम्ही संस्थेच्या माध्यमातून अनेक वेळेस आम्हाला गाळ काढून देऊन आमची पातळी खोल होऊन त्याच्यावर आधुनिक पद्धती अनुसार उत्पन्नही जास्त होत आहे, सगळ्यांना रोजगार बी भेटत आहे. अशा प्रकारे आम्ही संस्थेचे खूप आभारी आहोत.